जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की धम्मचक्र प्रवर्तन दिन म्हणजे काय आणि धम्मचक्र प्रवर्तन दिन हा का साजरा केला जातो. तर मित्रांनो, धम्मचक्र प्रवर्तन दिन हा भारतातील बौद्ध धर्मियांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा सण आहे आणि हाच तो दिवस आहे जेव्हा भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हिंदू धर्माचा त्याग करून आपल्या लाखो अनुयायांसह बौद्ध धम्म स्वीकारला. तो प्रामुख्याने दीक्षाभूमी येथे दरवर्षी साजरा केला जातो. मित्रांनो, याबद्दलही अनेकांच्या मनात गोंधळ आहे की धम्मचक्र प्रवर्तन दिन कधी साजरा करावा, चौदा ऑक्टोबर की अशोक विजयादशमी रोजी. हा जो एक प्रकारचा गोंधळ अनेकांच्या मनात असतो, याबद्दलही आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, चौदा ऑक्टोबरबद्दल बोलायचं झालं तर या दिवशी असं काहीही विशेष घडलं नव्हतं, परंतु इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात ज्या दिवशी सम्राट अशोकांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली होती तो दिवस बौद्ध इतिहासात अशोक विजयादशमी म्हणून साजरा केला जातो. सम्राट अशोकांनी केलेली ही मोठी धम्मक्रांती होती आणि त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अशोक विजयादशमीच्या दिवशी धर्मांतर सोहळा करण्याचं ठरवलं होतं. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी नागपूरमध्ये आपल्या पाच लाख अनुयायांसोबत त्यांनी बौद्ध धम्म स्वीकारला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्म स्वीकारून भारतातून लुप्त झालेला बौद्ध धम्म पुनरुज्जीवन केला. तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. परत भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. जय भीम, नमो बुद्धाय.